माझ्याजवळ फाकटे गावातून सर आलेले आहेत. तर सरांच्या कुटुंबामध्ये त्यांच्या मिसेसला काय त्रास होता, सर त्यांच्या तोंडून सांगतील. सर सांगा.
मी एक 10 वर्षापासून या दम्या आजारासाठी म्हणजे रात्रंदिवस मला झोप सुद्धा येत नसायची. का ती कधी तिला त्रास व्हायचा, ती शिट्टी वाजायची भरपूर मोठी, लय मोठा आवाज यायचा. मी म्हणायचं आता हे दवाखान्यात बरं व्हायचंच कधी. त्याच्यानंतर बऱ्याच दिवसानंतर परत तिला आता गेल्या वर्षी विकनेस आला होता. एक चाकणला नेऊन मी ॲडमिट करून घरी आणले व्यवस्थित. पण असं उन्हाबिनात काम बिम करता येत नव्हतं, काय नव्हतं. डॉक्टरांकडे गेल्या का तेवढ्या पुरता एक 15-20 दिवस आराम व्हायचा, पुन्हा परत जायचे ते. डॉक्टर म्हणाले हाय तो पण आयुष्यभर. शेवटी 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 आता हे औषध घ्यायच्या अगोदर डॉक्टर म्हणाले गोळी देऊच कोणती तुला, तुझं हृदय बदलता नाही आणि तुला बदलता येत नाही. इथपर्यंत गोष्टी झाल्यानंतर मी शेवटी एक जाहिरात पाहिली आहे औषधाची. जी औषधाची जाहिरात पाहिल्यानंतर म्हटलं घेऊन पाहा. शेवट पेपर मॅडमला फोन केला, म्हटलं मॅडम हे औषध कुठे मिळेल, मला याच्या जरा माहिती देऊन बरं वाटतं जरा परत याच्यातून जर साध्य झालं तर होऊ शकतं काहीतरी, म्हणून एक घेऊन घेण्याचा अंदाज घेतला. आणि एक 7व्या दिवशी तिची एक आयुष्यभर गोळी चालू ठेवण्यासाठी डॉक्टर सांगितलं होती का, एक 7 दिवसानंतरच बंद झाली.
वा वा वा
त्याच्यातच मला एक अनुभव वाटला का हे औषध काहीतरी आपल्याला व्यवस्थित. तो मग मी विचार करत होतो इथून पुढं आयुष्य काढायचं कसं. आता माझं वय 41 आहे, तिचं 37 आहे, मुलं लहान लहान, जायचे पुढं आयुष्य अजून आपण करायचं काय जीवनामध्ये. पण ह्या औषधाने मला आता इतका हे आलाय का मी बिनधास्त झोपतोय, टेन्शन नाही आलं. मी आज आवर्जून इथं आलो आनंदाने, काही नाही. मी लोकांना फुकट देतोय, मी काही इन्कम घेत नाही.
वा.